नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकोणतीस तारखेची सकाळ, वाजलेले सात आणि पूर्वा दिदीला सोडूयात आपण आता शाळेमध्ये. सकाळी सकाळी एकदम शांतता आहे, थंडी पण खूप वाढलेली आहे. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची फक्त वर्दळ आहे रस्त्याने. हा आहे मुंबई महामार्ग N H three आणि आपण रोज सकाळचं रुटीन आपलं असं असतं, पूर्वाला शाळेत सोडायचं, चंद्रेश्वर महादेवांचं समोर दर्शन घ्यायचं. काही मुलांना थंडी वाजते, त्यांनी स्वेटर घातले, काहींना वाजत नाही. पूर्वा दिदीला फायनली आपण बाय बाय करूयात. गणूर चौफुलीवर आपल्याला दूध घ्यायचं होतं. ह्या पाहुण्यांनी आपलं केलं आहे स्वागत. आमच्याकडं खूप सारे पाहुणे आहेत, तुमच्याकडे आहेत का तसं सांगा कमेंटमध्ये. आठ वाजलेले आहेत, माझी आंघोळ वगैरे सगळं झालं आणि मनीमाऊ पण आलेली आहे. प्रत्येक दादा पण उठलेला आहे. आता मनीमाऊला देऊया आपण दूध आणि प्रत्येक दादाला पाणी तापूया. मनीमाऊ रोज ह्याच वेळेत येत असते आणि जोपर्यंत दूध तिला दिलं जात नाही तोपर्यंत ती म्याव म्याव चालू असतो. आता फायनली मनीमाऊला दूध देऊ आणि त्याची थोडी गंमत पण बघू आपण. प्रत्येक दादाचं पाणी तापवू मस्तपैकी. तर माऊ आता पोटभर दूध पिईल. दादाचं पाणी तापतंय आणि बाहेर गेट वाजलं, पेपर आलेला आहे. आता इथेच बसून आपण मस्त पेपर आणि चहाचा आस्वाद घेऊयात. दादाची आंघोळ झाल्यावरती सोबत आपण आता नाश्ता करू.
वर करा हात असे, हं. खाली करा, असे करा, असे. तो पण करा.
बस
हे बघ, थांबा, हा उघडा पुरा. हं. करा बंद. हं, उघडा, करा बंद, करा ना बंद करा तो.
बस बस बस,
हां, उघडा, उघडा ना, उघडा.
वरती खाली करायला.
थांबा, वर खाली करा असं. तो पण करा. हां हां, करा खाली वर.
Okay, very good.
हं, बढिया बढिया, बास बास.
बाबांची थेरपी झाली, सकाळी सकाळी शुगरची वगैरे गोळी दिली आणि मग आलो आपण अगरबत्ती दुकानवरती. जवळपास साडेनऊ वाजलेले आहेत. आल्या आल्या आपली आता बोहणी झालेली आहे. आपल्या गल्ल्यामध्ये पैसे आले. आता इथून पुढं मस्त रुटीन चालू होईल. आता पावणे बारापर्यंत दुकानावर बसू. आज आपल्याला रेशन घ्यायला जायचं आहे. इलेक्शनमुळं रेशन थोडंसं उशिरा आलेलं आहे. आता वाजलेले बाराला दहा कमी. रेशनला खूप गर्दी होती, त्यामुळे आपण दुपारनंतर जायचं ठरलेलं आहे. दादाला शाळेत सोडू आणि पूर्वाला घेऊ आता.
चालू झालं बेटा? झालं का? थांब ना, देतो ना भाऊ.
तुला पण दोन लाख रुपये. ए भाऊ, पैसे घेऊन जा रे. आता ह्यांना नाही पैसे दिले मग आता नाव तर टाकले, पैसे नाही दिले मग.
काही नाही.
अच्छा, अंधनिधी तुमचा थांबा. हे तुझे दोन, तुझे दोन, हे तुझे दोन. आता आहे कोणी अंधनिधीवाला? Okay, bye bye, thank you तर म्हणा.
शाळेतल्या मुलांना अंधनिधी म्हणून काही पैसे दिले आपण. तुमच्याही लहानपणी असा अंधनिधीचा कागद यायचा का? तसं काही तुम्हाला आठवतं का? आता पूर्वा दिदीला घेतलेलं आहे, तिला घरी सोडूयात. आपल्याला दळण पण ठेवायचं आहे आणि रेशनचं राहिलेलं काम पण करायचं आहे. बैलगाडीमध्ये आलेले आहेत कांदे विकायला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. कधी काळी बैलगाडीनेच कांदे यायचे, आता साधनं झाले, तरी पण अजूनही आम्हाला बैलगाडी दिसते. आता आपण पूर्वाला घरी सोडून देऊ आणि मग डावखरनगरला जाऊ गिरणीमध्ये. गिरणीमध्ये दळण ठेवून देऊ, पण तिकडे लाईट गेलेली आहे, तर संध्याकाळी मिळेल. प्रतीकला जेव्हा शाळेतून घेऊन येऊ तेव्हा आपण हे दळण घ्यायला येऊ परत. जवळपास एक वाजलेला आहे. रेशन दुकानात आपला नंबर लागला. आता आपण शासनाने दिलेले तांदूळ आणि गहू दोन्ही घेऊयात. म्हणजे आता आपलं महिनाभराचं टेन्शन मिटलं आहे. आता घरी जाऊ, मस्त जेवण करू आणि पुन्हा दुकानाकडे येऊ आपण. आज आहे वांग्या बटाट्याची भाजी, चपाती, सफरचंद आणि भात.
का मंगाया था?
बाबांना भेटायला आशाताई आणि भास्करदाजी आले होते भोयेगाववरनं. बाबांना भेटले, त्यांनी आणलेले सफरचंदच आपण जेवताना खाल्ले. आता ते त्यांच्या कामाकरता पुढे निघालेत आणि आपण जाऊया आता अगरबत्ती दुकानवरती. दुकानावर पुन्हा एवढे पाहुणे जमा झाले. मी माझ्या हाताने सवय लावली त्यांना, बिस्किट पुढे टाकतो आणि मग ते दररोज येतात इकडं. संध्याकाळचे जवळपास साडेपाच सहा वाजलेले आहेत. आता आपल्याला थोडंसं बाबांचे पेपर्स जमा करायचे आहेत मुख्यमंत्री सहायता निधीचे. त्याच्यासाठी आपण पोलीस स्टेशनला आणि हॉस्पिटलला जाऊन पेपर जमा केले.
इंग्लिशमध्ये लिहू राहिलो. अरे वा, बाय बाय.
रात्रीचे आठ वाजले. दुकान वाढवून आपण आता घराकडे आलो. डोनेट, शेव आणि भत्ता असं काहीसं घरी आणून ठेवलेलं आहे, म्हणजे बाबांना किंवा प्रतीकला, पूर्वाला लागलं तर ते खात राहतात. आता करूया जेवण आणि त्यानंतर प्रतीकसोबत खेळूयात क्रिकेट. हा आहे आमचा चार्जिंगचा लाईट जो दुकानावर वापरतो आपण. हे रोजचं रुटीन आहे, त्याला पन्नास बॉल टाकावं लागतात. घरी आल्यावरती तो पन्नास बॉल खेळतो. बॅटिंग फक्त तोच करतो. पण मजा येते, माझाही थोडासा व्यायाम होतो. दुकानावर बसून बसून मी पण कंटाळलेलो असतो, तर या निमित्ताने माझी एक्सरसाइज होते आणि मग मलाही भूक लागते.
बाबांची एक्सरसाइज झाली, साडेआठ वाजले. आता आम्ही सर्व जेवण करतो. आजच्या जे जेवणामध्ये आहे बाजरीची भाकर, अंडा करी. मित्रांनो, रात्रीचे जवळपास दहा वाजलेत. आपलं जेवण वगैरे सगळं झालं, बाबांच्या गोळ्या बिळ्या दिल्या. आता आमचे इथे एक वैष्णवी टी स्टॉल आहे जाधव साहेबांचं, आणि त्यांच्याकडे शेकोटीचा आस्वाद असतो. आता आम्ही शेकोटी शेकतो जवळपास साडेदहा अकरा वाजेपर्यंत आणि मग जाऊ घरी.
लक्ष होतं.
आम्ही तिथून रिटर्न मारून जाणार
हा हा हा.
हे बोल नको व्हिडिओ. मोबाईल दुकानात मोबाईलची पिशवी आता दोन वीस हजारची प्राईज.
हे बा सर, हे गेलंय त्याला. हे बा, तो चार दोन दिवसात डायरेक्ट काळा होऊन जाणार आहे, तरी कोणी घेईना. आणि
आमचं तर चार्जिंगच नाही हो राहिलं चांगलं.
हे बा, माझा मोबाईल बघा.
फार बाईच्या नावात सब आहे. तो व्हिडिओ आज डिलीट झाला असला, जुना झाला एक दीड महिन्यापूर्वीचा.
हे बा मित्रांनो, शेकायला यायचं आणि आपली शेकून घ्यायची असा हा माणूस आहे.
आपली शेकून आपली शेकून घ्यायची.
माझेच व्हिडिओ पाहून मलाच बोलणे लावून राहिले.
मग आता एवढा फोन खराब झालाय तरी घेऊन देत नाही तुम्ही. आणि मग
मी शेकायला आलो आणि माझी शेकून घेतली असं झालं.
तो अचानक एका दिवशी बंद पडून जाईल.
वैष्णवीला काय हसू राहिलं पा. सासूबाई, चारधाम यात्रा कशी होती कालची?
चार धाम
चांगली झाली, चांगली झाली ना भाऊ.
चांगली झाली.
मग
भया काय रे चमकवत याच्यावर चमकवत.
देवदर्शन म्हटल्यावर काय
मला देवदर्शन कसं झालं आणि त्रास झाला तरी मला चांगलंच वाटत.
आबा भैया आहे बरं का, चौके कसा होता तो, शेवके.
अगं असं मन होत नव्हतं. शनी शिंगणापूरचं देवळाचं एवढं आता मला जायला पन्नास वर्ष साठ वर्ष झालं, तर काहीच नव्हतं, मोकळं होतं.
सत्व लय ना तिथलं शनी शिंगणापूरचं.
आता एवढं झालं ना, तुला सांगते, एवढं आपलं फुले नगर एवढं त्याचं मंदिर झालं. हा, फार जायचे तिकडं, यायचं इकडं, इकडून चढायचं तिकडं उतरायचं, एवढं मंदिर झालं.
व्यवस्था वाढत चालली बरोबर दिवसेंदिवस.
आणि सगळे चांदीचे देऊ ना, चांदीचे.
ते काय आणलं, ते काय आणलं ते
फायनली पावणे अकरा वाजता मैफिल संपलेली आहे. शेकोटी विझवत आहे आणि आता आम्ही निघालोय घराकडे. चला प्रतीक दादा, चलो.
पाणी टाकलं का? पाणी टाकलं ना, भिजलं.
शेकोटीजवळ बसलो होतो तोपर्यंत खूप गरम लागलं. तात्काळ एका मिनिटात लगेच थंड झालो आहोत. आता पाच मिनिटात घरी पोचूयात आणि झोपूयात. तुम्हाला हा Daily Vlog आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा.
आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
ओ भाई, थंडी वाजायला.
मित्रांनो, हा आहे गणूर परसूल रस्ता. सकाळी पावणे सहाला आपण उठलो होतो. सात वाजता पूर्वाला शाळेत सोडलं आणि आता पावणे अकरा वाजले, जवळपास बारा वाजता आपण झोपूयात असं काहीसं आपलं रुटीन आहे. तर मित्रांनो, पावणे अकराला म्हणजे दहा पंचेचाळीसला आपण निघालो होतो आणि एवढं एवढंसं अंतर पार करायला आपल्याला किती वेळ लागला. पुन्हा मित्र भेटला, थंडी गारठ्याच्या गप्पा मारल्या आणि आता परत घराकडे.